नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. चला आज बनवूया परत नवीन मेनू. आज बनवूया आपण वांगे. वांगे म्हणजे सुके वांगे बनवूया. थोडेसेच सोप्या पद्धतीने आहेत आणि टिफिनसाठी एकदम बेस्ट आहेत. लसलसीत मी पाच सहा वांगे घेतले, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून कापून घेतले. त्यांना कापल्यानंतर परत एकदा धुतले. त्याच्यासाठी आपल्याला मसाले काढायचे होते, आपल्याला सुकी ग्रेव्ही करायची होती, तर आपल्याला जास्त पाणी नाही वापरायचं आहे त्याच्यामध्ये, थोडंसं फक्त वाफेपुरतं थोडंसं एक कप पाणी पाणी वापरायचं आहे. त्याच्यासाठी मी काय केलं, एक वाटी शेंगदाणे घेतले, दहा बारा लाल मिरच्या घेतल्या, त्या थोड्याशा कढईमध्ये भाजून घेतल्या. भाजून घेतल्यानंतर मग दोन कांडी त्याच्यामध्ये लसूण घेतलं. लसूण घेतल्यानंतर हे पूर्ण मिक्सरमधून वाटण काढून घेतलं. तोपर्यंत मग वांगे काय केले, धुवायला पाणी टाकून ठेवलं. देठ चांगले स्वच्छ काढून घेतले लाल मिरचीचे, थोडेसे भाजले का मग त्याचा थोडंसं त्यांना कडक थोडंसं कडकपणा आल्यावर त्याला मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घेतलं. एकदम बारीक वाटून घ्या, जसं आबडधोबड वगैरे वाटू नका. मिक्सरमध्ये छान वाटून काढल्यावरती आपल्याला दोन तीन पळी तेल टाकायचं आहे. तुम्हाला जसं तेल आवडत असेल जास्त कमी त्या पद्धतीने तुम्ही वापरा तेल. तेलामध्ये शेंगदाणे, लसूण आणि लाल मिरच्या मिक्सरमधून वाटून आपण बारीक काढून घेतल्यावर त्याला पूर्ण असं फ्राय होईपर्यंत थोडंसं तेल टाकल्यावर लालसर होऊ द्या. लालसर झाल्यावर वांगे धुवून घेतलेले होते ते त्याच्यामध्ये टाका. वांगे टाकल्यानंतर पूर्ण हलवून घ्या. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाका. टाकल्यावरती मग पुढे त्याला नाही का पूर्ण हलवून घेतल्यानंतर त्याला दहा मिनटं वाफेवर ठेवा. वाफेवर झाल्यावरती त्याला वरतून आपण kothimbir टाकू शकतो. ही झाली आपली भाजी रेडी. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने वांग्याची ग्रेव्ही तयार झाली आपली. एकदम भारी टेस्टी, काहीच मसाला टाकायचे नाही, काहीच नाही. थोडीशी सिंपल फक्त शेंगदाणे, लसूण आणि लाल मिरच्या आणि वरतून तुम्ही kothimbir टाका. करून बघा अशी, तुम्हाला नक्की आवडेल. लाल वांग्याची भाजी छान लागल. सुकी बाजरी भाकर नाही तर ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत पण छान लागल ती. नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.